नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज ना मला घर स्वच्छता काढायचं आहे, कारण आता श्रावण चालू होतं, 24 तारखेपासून श्रावण चालू होतं, म्हणून सर्व घर स्वच्छता, भांडी धुनी सर्व करायचं आज मला. आणि मी मीशोवरून हा साडी मागितलं होतं बरं का, हो का, मीशोवरून. हा क्वालिटी छान आला आहे बरं का, साडीचं मस्त आलं आहे क्वालिटी. हो का, रेड कलर आहे, लाल कलर, लाल लाल. तर आज माझं काय खरं नाही बाप्पा, घर सगळं स्वच्छता करायचं आहे. हो का, हे असलं राडा राडा, वरचं राडा सर्व काढायचं आहे. आणि श्री जानूला पण मी शाळेमध्ये सोडून आले बरं का. आणि 11-12 वाजता दोघांना घ्यायला पण जायचं आहे. आता काय खरं होणार नाही कामाचं. हो का, हे सर्व भांडे वगैरे काढायचं आहे मला. हे हो का, हे असलं राडं झालेलं सर्व स्वच्छता करायचं आहे. आज 3 दिवस राहिलं आहे माझ्याकडं फक्त, तर होत आहे का नाही काय माहिती. मी तर करतेच पूर्ण स्वच्छता, सोडत नाही घर. म्हणजे कसं ना, सण असल्यावर सणसुदीलाच काढायचं होतं सर्व वरचं स्वच्छता, नाहीतर खालच्या टायमिंगला होत नाही. रोजचं जे काम असतं ते चालू असतंच रोजचं आपलं कामं, पण हे ना सणसुदी, थांबा एक मिनटं, सणसुदी कशाला गेलेले आहेत, मग घर स्वच्छता पण होतं सणसुदीच्या निमित्तानं. आणि सर्व म्हणजे घरात नवीन नवीन स्वयंपाक बनतं, पोळ्या बनतं, गोडधोड बनतं, सर्व काही बनतं बरं का. तर तुम्ही करता का नाही श्रावणचं घर स्वच्छता, तुम्ही करता का नाही मला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. मी तर करते बाई, कालचं परवापासून चालू आहे आमच्या गल्लीत सर्व स्वच्छता अभियान. <laughs> एवढं सर्व करायचं आहे, बाहेरचं पण मला करायचं आहे स्वच्छता. आणि मीशोवरून ऑर्डर केलेलं साडी कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा. आताच अनबॉक्सिंग केलं मी त्याचा. तर मला अजून खूप कामे आहेत बरं का, थोडं तुमच्याशी बोलावं म्हणून बोलत आहे. आज लाईव्ह पण होत आहे का नाही काय माहिती, तरी पण घ्यायचं ट्राय करते लाईव्ह. काही लोकांचं असं पण म्हणणं आहे, तू कामं करते का नाही, कामं करते का नाही, का नुसतं बसून खाती, कधी कामं करती. गेले व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सर्व सांगितलेलं आहे.
तर कोणाला ते व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की चेकआउट करा लॉंग व्हिडिओ. कामं करते का नाही? माझ्या घरात काही 100 जण नोकराणी, नोकर चाकर आहेत का? कामं करते का नाही विचारायला? तर कामं करतच असते मी, कारण सकाळी लवकर उठते ना, लवकर कामं आवरतं, म्हणून मला लाईव्ह पुढं बसायला दिवसभर टायमिंग भेटतं. आणि लाईव्ह चालू असताना पण मी कधी कधी पोरांना आणायला पण जाते. असं का तुम्हाला वाटतं कामं करत नाही मी म्हणून? हे सर्व काय कोण करते? हे सर्व राड लेकरांना कोण सांभाळतं? दुसरे कोण आहेत का? काय बाप्पा, तुम्हाला तर ते सूट व्हावं बरं का. आणि घर स्वच्छता कोणी कोणी काढलं केलं श्रावण महिन्याचं, तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये, केलं का नाही. देव धर्म हे कशाला केलं आहे? मी तर सर्वांशी रेस्पेक्टपणा बोलते लाईव्हमध्ये, तर काही लोकांचं संस्कार दाखवते, तर बाकी काय नाही. तर अजून माझे भांडे पडलेत, ते पण घासायचेत मला भांडे. सकाळीचे स्वयंपाक केलेले भांडे अजून पडलेत माझे. आज काही खरं नाही, दिवसभर कामामध्ये व्यस्त. आज मी शेपूची भाजी चपाती बनवलं बरं का मस्तपैकी. आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवते, मी ना तुळशीचं झाडं नवीन आणून लावलंय बरं का. इथून दिसतंय का नाही काय माहिती तुम्हाला, खिडकीमधून इथून दिसत नाही. हो का? झाड सुतारा हो का? लावलेला आहे मी नवीन, बघितलं असेल तुम्ही. आणि इकडचं दिसत नाही बरं का, लहान आहे जर रोप दिसत नाही इथून, म्हणून बाहेर जाऊन दाखवलं तुम्हाला. <laughs> आज काय फळ डे आहे, फळ फळ फ्रूट डे आहे आज. तुम्ही साजरा केला का नाही नक्की सांगा बरं का मला कमेंटमध्ये. ते पण सांगा, ते पण सांगा, मग नाहीतर काय. ही बाई येडी झाली का तुम्ही पण म्हणणार, मी येडी नाही झाली. कोणाचा प्रश्न असतं लय भयानक, लय आगाऊ प्रश्न असतं कोणाकोणाचं.
तर भांडे घासते बरं का. तुमच्याशी बोलत बोलत थोडं कामं करून घेते तसंच, नाहीतर तुमच्याशी बोलत बोलत माझे कामं सर्व तसंच पडल मग. आणि अजून एक प्रश्न, मेन प्रश्न म्हणजे तुम्हाला शेती आहे का नाही? हे प्रश्न खूप जणांना पडलाय बरं का. मला म्हणजे आम्हाला शेती आहे का नाही, शेती आहे का नाही, शेती आहे का नाही, खूप जण विचारले. तर तेवढं मी लक्ष दिलं नव्हतं त्यांच्या प्रश्नावरती. आज त्यांचं प्रश्नाचं उत्तर देते बरं का मी, शेती आहे का नाही. आहे आम्हाला शेती बरं का, शेती आहे. कोणी म्हणतात शेती असेल तर असलं का कामं करती, दिवसभर ऑनलाईन का राहती? तर ते माझं मर्जी, माझं लाईफ, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आहे आम्हाला शेती, पण ते शेती सध्याला आमच्यापाशी नाही, गावाकडं आहे शेती आणि आम्ही जात नाही शेताकडे. शेतीमध्ये काय आहे पिकं वगैरे असं पण प्रश्न केलेले आहेत. असेल तर शेती असेल तर शेतामध्ये पीक वगैरे काय आहे ते आम्हाला नाही माहिती, आम्हाला नाही माहिती, आम्ही शेताकडे जात नाही. आणि ह्याच्या पुढे ते प्रश्न पण नका करू, शेती तुम्हाला आहे की नाही. आम्हाला शेती आहे, टायमिंग आल्यावर शेत पण दाखवते बरं का तुम्हाला. शेत आहे, शेत कसं काय नसतं. शेत असल्यावर हे म्हणजे यूट्यूब चॅनल वगैरे चालवायचं नसतं का? काय होतंय शेती असल्यावर, यूट्यूब वगैरे ऑनलाईन असल्यावर काय होतंय, काय होतंय? शेतामध्ये कामं करा. हां, शेतामध्ये कामं करणं आम्ही करत नाही बरं का, आम्ही शेतामध्ये कामं करत नाही, बसून खाताव. तुमच्याशी बोलत बोलत माझे भांडे होते. तुम्हीच सांगताय ना कामं पण खूप गरजेचं आहे, म्हणून आता कामं करत आहे बघा मी. तुमच्याशी बोलत बोलत खूप वेळा मी बोलत बोलत कामं पण करते, स्वयंपाक वगैरे करते. पण काही लोकांना डोळे फुटलेले असतात, तू कामं करते का नाही? मी कामं करताना व्हिडिओ बनवताना त्याच्यामध्ये दिसत नाही का मी कामं करत आहे म्हणून? दिसत नाही. आणि लाईव्ह चालू ठेवते साईडला आणि इकडं मी स्वयंपाक बनवते, त्या लाईव्हमध्ये पूर्ण दिसतं मी कामं करत आहे, स्वयंपाक करत आहे. तरी पण तेच प्रश्न करतात लोक, पब्लिक, हिला कामं नाही, ही कामं करत नाही म्हणून.
तरी पण कसं काय लोकांचं डोळे फुटलेत काय माहिती बापा. म्हणून भारत देश मागं राहिलंय खूप. म्हणजे मला सपोर्टिंग करणारे पण खूप जण आहेत बरं का. त्यांनी पण खूप भरपूर सपोर्टिंग करतात. म्हणजे असलं आपले घरचे, म्हणजे घरचे असल्यासारखं बोलते छान, बहिणी समजून. आहेच काही जण त्यांनी सपोर्टिंग करते, तर म्हणून मी नो टेन्शन लाईव्ह येत असते. तर चला, सर्व कामं उरलेलं उरकते मी आता.